नमस्कार मित्रांनो, ईश्वर रात्री झाडावर झोपलेल्या पक्ष्यांना खाली पडू देत नाही, तर विचार करा परमात्मा तुम्हाला बेसहारा कसं सोडेल. एक स्त्री तिच्या शरीराला फक्त त्याच व्यक्तीला स्पर्श करू देते ज्या पुरुषाने तिच्या शरीरापेक्षा जास्त तिच्या भावनांवरती प्रेम केलेलं असतं. असं नाही की स्त्री रुसते म्हणूनच पुरुष मनावतो, तर तसं आहे की पुरुष रुसवा काढतो म्हणून स्त्री रुसत असते. एक स्त्री सर्वांशिवाय राहू शकते, पण तिच्या पतीशिवाय ती नाही राहू शकत. मग तो कितीही भांडण करो, काहीही हो, पण तो त्याच्या बायकोला शेवटपर्यंत पाहिजे असतो. जर मुलगा तुम्हाला काय बोलत असेल तर त्याचं ऐका, कारण मुलं त्यांच्या मनातील गोष्टी प्रत्येकाला नाही सांगत. मी एवढा श्रीमंत नाही की प्रत्येक गोष्ट खरेदी करू शकतो, पण तुझ्यावर प्रेम कधीच कमी होणार नाही एवढं प्रयत्न करू शकतो. तुला प्रत्येक गोष्ट देण्याचं मी नेहमीच प्रयत्न करेन. प्रेम कधी कोणतीच मोठी गोष्ट नाही, प्रेम करणं कोणतीच मोठी गोष्ट नाही, ते प्रत्येकाला होत असतं.
पण त्याला निभावणं खूप अवघड गोष्ट आहे. हे प्रत्येकाला नाही जमत. नातं दोघांचं राह नातं दोघांचं असतं आणि दोघांना ते टिकवायचं असतं आणि मग दोघांना ते सांभाळायचं असतं. मग तिसऱ्याचं का ऐकावं? मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मना.